नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आपल्या बॉडीला आवश्यक असणारे न्यूट्रिएंट्सपैकी एक महत्त्वाचा न्यूट्रिएंट्स म्हणजे प्रोटीन. आता प्रोटीन म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर वेगवेगळ्या सोशल मीडियावर दाखवलेली माहिती किंवा आपण ऐकलेली माहिती आणि बऱ्याच प्रकारचं डोक्यामध्ये कन्फ्युजन सुद्धा असतं. आणि अर्थातच आता आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तर प्रोटीन हे आपल्याला वेट लॉस करायचा असू दे किंवा वेट गेन करायचा असू दे, प्रोटीन हे आपल्या बॉडीला पाहिजेतच. आणि अर्थात प्रोटीनला बिल्डिंग ब्लॉक्स असं म्हणलं जातं. म्हणजे काय, तर एखाद्या इमारतीचा पाया म्हणजे एखाद्या बिल्डिंगचा पाया जसा हे ब्लॉक्स असतात त्याप्रमाणे आपल्या बॉडीचा पाया हे प्रोटीन आहे, तर म्हणून त्याला बिल्डिंग ब्लॉक्स असं म्हणलं जातं. यावरूनच लक्षात येतं की आपल्या बॉडीमध्ये याचं महत्व किती आहे. बॉडीमधली कोणतीही काय म्हणू आपण त्याला केमिकल रिएक्शन्स असतील किंवा ग्लँड्स असतील किंवा फंक्शन्स असतील तर या सगळ्यावर प्रोटीनचा कंट्रोल हा आपल्या राहतोच. आणि अर्थातच या सगळ्यासाठी प्रोटीनचा इंटेक आपल्या डाएटमध्ये अतिशय महत्त्वाचा असतो. आता तुम्ही म्हणाल की एवढं सगळं असेल तरी प्रोटीन हे वेट लॉससाठी काय काम करतं, तर प्रोटीन इंटेक आपल्याला जास्त पाहिजे हे आपण खूप ऐकत असतो. आणि मग प्रोटीनयुक्त पदार्थ कोणते आहेत हे सगळं आपल्याला गुगलवरून, सोशल मीडियावरून माहीत आहे, आपण ऐकतो. पण नेमकं प्रोटीन रिच डाएट घेतल्यानंतर वेट लॉस कसा होतो, तर मसल प्रिझर्व्ह करतात आणि कॅलरीज जास्तीत जास्त बर्न करायचा प्रयत्न करतात आणि म्हणून प्रोटीन जास्त घेणं गरजेचं आहे. यानंतर जास्त कॅलरीज बर्न करायला प्रोटीन मदत करतं. जेव्हा तुम्ही प्रोटीन रिच फूड घेता तेव्हा जास्तीत जास्त वेळ तुमचं पोट भरलेलं राहतं, कारण हे हंगर हॉर्मोन जे असतात हे थोडे नॅचरलीच डिप्रेस करायचं काम करतात, म्हणून आपल्याला सारखी भूक लागत नाही जर आपण प्रोटीन व्यवस्थित आपल्या आहारामध्ये घेतले. आपले क्रेविंग्स खूप कमी होतात. गोडाचे क्रेविंग्स असतील किंवा इतर गोष्टी खाण्याचे सारखं सारखी जी भूक लागते बेसिकली, तर हे कमी करण्याचं काम हे प्रोटीनयुक्त पदार्थ करतात. यानंतर वेट लॉस करताना तुमचा स्टॅमिना टिकून राहणं किंवा तुमचा हेअरफॉल न होणं, तुमची स्किन चांगली राहणं हे काम सुद्धा प्रोटीन करतात. प्रोटीन हे आपल्या सगळ्या बॉडीमधल्या ज्या रिॲक्शन्स होतात, बॉडीमध्ये जो कंट्रोल होतो, या सगळ्यासाठी महत्वाचे आहेत. त्यामुळे वेट लॉस करायचा असेल तर हे प्रोटीन काम करतं. आता तुम्ही म्हणाल की वेट गेन करायचं असेल तर काय काम करतात, तर वेट गेन करण्यासाठी सुद्धा प्रोटीन महत्वाचे आहे, कारण जेव्हा आपण प्रोटीन हे कार्ब्स बरोबर किंवा हाय कॅलरी फूड बरोबर घेतो तेव्हा मसल गेन व्हायला मदत होते आणि म्हणूनच हे फॅट गेन करत नाही तर हे मसल गेन करतात आणि तुमचं वेट वाढायला मदत होते. अर्थात आता याच्याबरोबर आपण जेव्हा आपल्याला मसल गेन करायचं आहे किंवा वेट गेन करायचं आहे, आपल्याला प्रोटीन सोबत हाय कॅलरी डाएट घ्यावं लागतं. जेव्हा वेट लॉस करायचा आहे आपल्याला प्रोटीन बरोबर लो कॅलरी डाएट घ्यावं लागतं आणि त्याचबरोबर फायबर किंवा गुड फॅट्स हे आहारामध्ये घेतले पाहिजेत. तर आता हे सगळं झाले Primary description. आता तुम्ही म्हणाल की एवढं सगळं रामायण सांगितल्यानंतर नेमका व्हिडिओचा विषय काय आहे, तर प्रोटीन म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर येतात दहा प्रकारच्या प्रोटीन पावडरी. आता हे सगळं असताना आपली म्हणजे पैसे, यानंतर आपला वेळ, आपल्या शरीराला त्याचे होणारे फायदे की तोटे, हे या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत आणि ह्याच सगळ्याची उत्तरं मी एका व्हिडिओमध्ये नक्की दिलेली आहे, तोही व्हिडिओ बघा. प्रोटीन नक्की काय काम करतात किंवा व्हेजिटेरियन लोकांमध्ये प्रोटीन कसे घेतले पाहिजेत, कोणते घेतले पाहिजे, त्यांच्यामध्ये प्रोटीन डेफिशियन्सी असते का, या सगळ्या प्रश्नांची तुमच्या उत्तरं मी आपल्या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. तर चॅनेल पटकन सबस्क्राईब करा जर तुम्ही अजूनही केले नसेल आणि त्यावरचे सगळे व्हिडिओ तुम्ही डिटेल बघू शकता. प्रोटीनचं डाएट सुद्धा दिलेलं आहे, प्रोटीन नक्की काय काम करतात, वेट गेन करायचं असेल तर कसं, वेट लॉस करायचं असेल तर कसं, हे सुद्धा दिलेलं आहे. आणि आज मी एक स्पेशल, मी आत्ताच तुम्हाला म्हणाले की प्रोटीन पावडर नेमकी कोणी घ्यावी, ती घेणं सेफ आहे का, लहान मुलांना द्यावी का, मोठ्यांना किती प्रमाणामध्ये घेतली पाहिजे, त्यानंतर त्याचे साईड इफेक्ट काय आहेत, किती दिवस घेतली पाहिजे आणि नेमकी ती कोणी कोणी घ्यावी, या सगळ्यावर सुद्धा मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तोही नक्की बघा. तर आता मुद्दा असा येतो की जर आपल्याला प्रोटीन पावडर, प्रोटीन एवढे महत्वाचे आहेत शरीरासाठी, वेट लॉस असू दे, वेट गेन असू दे, पण त्यामध्ये फरक नक्की असणार की कशा प्रकारचे प्रोटीन घेतले पाहिजेत, low calorie, high calorie, high fats, low fat, good fat, हे सगळं तुमचं कन्फ्युजन आज दूर करतेय. आणि अर्थातच बाहेरून महागड्या प्रोटीन पावडरी मागवण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी जर बनवू शकत असाल आणि आपल्या घरच्या पदार्थांमधून, तर यासारखं दुसरं सुख नाही आणि यासारखं दुसरा तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. तर सगळ्यांनाच ते परवडतं असं नाही बाहेरचे प्रोटीन पावडरी मागवणं. यानंतर प्लांट बेस असू दे, कुठलेही प्रोटीन पावडर असू दे, त्यामध्ये बाहेरच्या प्रोटीन पावडर्समध्ये प्रिझर्वेटिव्ह म्हणा किंवा इतर एजंट म्हणा की जे आपल्या बॉडीसाठी युजफुल नसतात किंवा जे प्रत्येकाला सूट होत नाही, तर असं काही घेण्यापेक्षा आपल्या घरी सेफ आपल्या आपण बनवून घेतलेलं आणि ते आपल्याला सूट होतंय की नाही हे आपल्याला नक्की कळतं, तर असं आपण जास्त प्रेफर करतो. आणि म्हणूनच आज मी तुम्हाला दोन प्रकारच्या प्रोटीन पावडर सांगणार आहे जे तुम्ही घरी बनवू शकता तुमच्या घरच्या साहित्यामध्ये, सेफ, हायजिनिक आणि प्लस सगळ्यात महत्वाचं काय की याचा आपल्या बॉडीला कोणताही त्रास होणार नाही, कोणतेही ॲडेड प्रिझर्वेटिव्ह नाहीत, ॲडेड कोणतेही असे प्रॉडक्ट्स नाहीत, सबस्टन्स नाही की जे तुमच्या बॉडीला त्याचा त्रास होईल. तर सगळ्यात पहिले सांगते ते म्हणजे वेट लॉससाठी तुम्ही कोणती प्रोटीन पावडर घेऊ शकता किंवा ते तुम्ही कसं घेऊ शकता. तर यामध्ये आपल्याला अर्थातच कॅलरी इंटेक कमी पाहिजे आहे वेट लॉससाठी, म्हणूनच यामध्ये तुम्ही घेऊ शकता ओट्स.
यानंतर दुसरं म्हणजे फुटाणे, यानंतर बदाम, मखाणा, अक्रोड आणि मिक्स सीड्स. मिक्स सीडमध्ये जे आजकाल मिळतात ना सीड्स ट्रेल्स मिळतात किंवा मिक्स सीड्स मिळतात, जसं भोपळ्याच्या बिया, सनफ्लावर सीड्स किंवा चिया सीड्स किंवा फ्लॅक्स सीड, जवस बिया, या सगळे मिक्स मिळतात. तर ते तुम्ही मिक्स यामध्ये नक्की वापरू शकता. आणि हे सगळं आता तुम्ही म्हणाल की याचं प्रमाण काय घ्यायचं, तर साधारण प्रमाण तुम्ही तुमच्या अकॉर्डिंगली, म्हणजे तुम्ही पंधरा दिवसाची बनवणार आहात, एक महिन्याची बनवणार आहात, तर तसं तुम्ही सगळं व्यवस्थित घेऊ शकता. ओट्स, फुटाणे, मखाणा हे सगळं समप्रमाणात घ्यायचं. यानंतर बदाम, अक्रोड हे थोडे थोडे घालायचे त्याच्या वन फोर्थ अगदी. यानंतर भोपळ्याच्या बिया सुद्धा कमी घाला, कारण या फॅट्स यामध्ये खूप जास्त असतात आणि म्हणूनच या अगदी तुम्ही पंधरा दिवसाची म्हणजे हे सगळं तुम्ही एक एक वाटी जर घेतलं तर सीड्स जे आहेत म्हणजे मिक्स सीड्स जे आहेत तुम्ही अगदी एक ते दोन चमचे घालू शकता. आता हे सगळं तुम्हाला ड्राय रोस्ट करायचं आहे आणि मिक्सरमधून काढून ठेवायचं आहे. आता यामध्ये तुम्ही जर अगदी तुम्हाला टेस्टला हवा असेल तुम्ही कोको पावडर घालू शकता. साखर वगैरे याच्यामध्ये काहीही घालायची गरज नाही किंवा हाय कॅलरी कुठलंही वापरू नका. तर ही अगदी सोपी वेट लॉस पावडर आहे. यामधून तुम्हाला प्रोटीन, कॅल्शियम सगळं मिळणार आहे. ही तुम्ही पाण्यामध्ये घेऊ शकता, दुधात घेऊ शकता, ताकामध्ये घेऊ शकता आणि याचा खूप चांगला उपयोग तुम्हाला होणार आहे. तुमची एनर्जी टिकून राहणार आहे, वेट लॉस तर होईलच, फॅट लॉस होईल, त्याबरोबरच तुमची एक्स्ट्रा लागणारी भूक जी आहे म्हणजे सारखी सारखी तुम्हाला जर भूक लागत असेल तर ती कमी होईल, हॉर्मोनल इम्बॅलन्स कमी होतो. तर हे तुम्ही नक्की करून बघा. पहिले सुरुवातीला अगदी थोड्या प्रमाणामध्ये करून बघा, जर तुम्हाला चांगली सूट झाली तर तुम्ही नक्की हे घेऊ शकता. साधारण एक महिनाभर वगैरे घेऊन जोपर्यंत तुमचं डाएट चालू आहे तर नाश्त्याला तुम्ही ही प्रोटीन पावडर नक्की घेऊ शकता. तुम्ही जिम करत असाल, तुम्ही एक्सरसाइज करत असाल तर एक्सरसाइजहून आल्यानंतर तुम्ही ही एक कप दुधामध्ये एक चमचा प्रोटीन पावडर नक्की घेऊ शकता. परत एकदा याचा अतिरेक करू नका, एकच चमचा घ्यायची आहे दिवसभरात आणि तेवढी पुरेशी आहे. बाकी प्रोटीन रिच डाएट कसं असावं याचे व्हिडिओ सगळे आपल्या चॅनलवर आहेतच, त्यामुळे ते पटकन सबस्क्राईब करा. एकाच व्हिडिओमध्ये सगळं सांगणं पॉसिबल नसतं कारण टाइम लिमिट असतं आणि म्हणूनच वेगवेगळे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता दुसरं आहे ते म्हणजे वेट गेन करायचं असेल, लहान मुलांना द्यायची असेल, मसल गेन करायचं असेल तर कोणती प्रोटीन पावडर घ्यावी, तर त्यामध्ये तुम्ही काय घालू शकता, ओट्स हे दोन्हीमध्ये आहेत कारण हाय फायबर आहे, तर वेट गेनसाठी सुद्धा तुम्ही ओट्स घेऊ शकता. यानंतर यामध्ये तुम्हाला पिस्ता, काजू, तीळ, बदाम, यानंतर शेंगदाणे असे पदार्थ तुम्ही घेऊ शकता. अर्थात यामध्ये ओट्स तुम्हाला थोडे जास्त घ्यायचे आहेत तर हे घेऊ शकता. आणि यामध्ये तुम्हाला कोको पावडर तुम्ही घालू शकता, काळे मनुके घालू शकता. हे सगळे हाय कॅलरी पदार्थ आहेत की जे तुम्ही मसल गेनसाठी घेणार आहात. आता अर्थातच यामध्ये मिक्स सीड सुद्धा घालूच शकता, पण मिक्स सीडचा यातलं प्रमाण जे आहे हे थोडंसं जास्त ठेवा. तर वेट गेनसाठी आपल्याला काजू, पिस्ता, बदाम, तीळ, शेंगदाणे आणि ओट्स यापासून प्रोटीन पावडर बनवायची आहे. परत एकदा हे सगळं ड्राय रोस्ट करून घ्यायचं.
तीळ किंवा खसखस हे सुद्धा यामध्ये घालू शकता आणि याचा खूप चांगला उपयोग तुमचा मसल गेन व्हायला होणारच आहे, वेट गेन व्हायला होणार आहे, प्लस तुमचा विकनेस कमी होणार आहे, हाडांना बळकटी देणार आहे आणि हे तुम्ही लहान मुलांना सुद्धा देऊ शकता. म्हणूनच मी यामध्ये लहान मुलांना कसं असतं, थोडेसे फ्लेवर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही कोको पावडर घाला, थोडीशी साखर घालू शकता, पिठी साखर घाला किंवा थोडी गुळाची पावडर घाला तरी सुद्धा चालेल. आणि हे तुम्ही लहान मुलांना किंवा ज्यांना मसल गेन करायचा आहे, खेळाडू आहेत, ॲथलीट आहेत, त्यांना सुद्धा बाहेरच्या प्रोटीन पावडरी देण्यापेक्षा हे नक्कीच देऊ शकता. आणि यामध्ये सुद्धा तुम्ही फुटाणे घातले तरी हरकत नाही, कारण गुड सोर्स ऑफ कॅल्शियम आहे. किंवा आपण जे चिवड्याला डाळं वापरतो ना, तर हे डाळं सुद्धा चक्क घाला, याचा काहीही तुम्हाला त्रास होणार नाही. आणि प्लस यामध्ये कॅल्शियम भरपूर असल्यामुळे वाढत्या वयातल्या मुलांना सुद्धा तुम्ही हे देऊ शकता. तर अशी तुम्हाला वेट लॉस आणि वेट गेनची प्रोटीन पावडर बनवायची आहे, लिहून घ्या, नक्की बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला याचा किती उपयोग झाला. कोणताही पदार्थ जर तुम्ही व्यवस्थित प्रमाणामध्ये घेतला तर त्याचा तुमच्या शरीराला अजिबात त्रास होत नाही. आणि plus weight loss diet, weight gain diet कसं असावं याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर नक्की बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि बाहेरून मागवण्यापेक्षा घरी नक्की करून बघा, त्याचा तुम्हाला फायदा होईल. धन्यवाद.